नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
हैदराबाद येथील भाविकाकडून मंदिर समितीस 8,36,000 किमतीचे सोने भेटवस्तू अर्पण. पहा सविस्तर वृत्त. श्रीमती विजया नायडू, हैदराबाद येथील भाविक यांनी सोने भेटवस्तू अर्पण करून ज्याचे वजन 130 ग्रॅम, रक्कम रुपये 8,36,550 इतक्या किमतीचे सोने भेटवस्तू मंदिर समितीस अर्पण करण्यात आल्या. श्रीमती विजया नायडू, हैदराबाद या दानशूर भाविकाने सोने भेटवस्तू अर्पण केल्यामुळे मंदिर समितीच्या वतीने या दानशूर भाविकांचा व्यवस्थापक बालाजी पुदलवाडा यांच्या हस्ते उपरणे व दैनंदिनी देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. त्यावेळी श्रीमती नायडू यांचे कुटुंबीय उपस्थित होते.